uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या सभेला जळगाववरून एक बांधव आलेले आहेत, मारवाडी बांधव आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुमचं नाव सांगा, कुठून आलेला आहात आणि काय सांगाल याच्याबद्दल?
मी रेल्वे कर्मचारी होतो. या 30 जूनला रिटायर झालो. भुसावळमध्ये नोकरी केली. मी जैन मारवाडी आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक पिढ्या राहत आहोत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत आम्हाला या महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. म्हणून आम्हा तमाम मारवाडी बांधवांची विनंती आहे की या दोघं भावांनी एकत्र येऊन या महाराष्ट्रावरती सत्ता काबीज करावी आणि तमाम महाराष्ट्रीयन आणि मराठी बांधवांना एक न्याय द्यावा आणि सुखद अशी भेट. आम्हाला आज असं वाटलं, दोघं भाऊ ज्यावेळेस व्यासपीठावरती बरोबर आले तो एक ऐतिहासिक क्षण आम्ही आमच्या हृदयामध्ये आमच्या माता पितांना जसं मानतो त्याप्रमाणे आम्ही तो क्षण आमच्या हृदयात साठवून ठेवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आता विरोधक म्हणतात आहे की हे परप्रांतीय वाद आहे, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काही परप्रांतीय वाद नाहीत या महाराष्ट्रामध्ये आणि या मायानगरी मुंबईमध्ये सर्व लोक रोजीरोटी कमवून आपला उदरनिर्वाह करत आहेत, परंतु ज्यावेळेस या मराठीचा आणि आमच्या मायबोलीचा प्रश्न येतो त्यावेळेस कोणतीही तडजोड केली जाणार नाही. मराठी ही सर्वश्रेष्ठ होती, सर्वश्रेष्ठ आहे आणि सर्वश्रेष्ठ राहणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
आदित्य ठाकरे, अमित ठाकरे, यंग पिढी, त्यांच्याकडे तुमची काय अपेक्षा आहेत?
तेच आमच्या ह्याच अपेक्षा आहेत की बा दोघं तरुण नेतृत्व आहे आणि त्यांनी या महाराष्ट्रातील तरुण वर्गाला एक चांगली दिशा दाखवावी. MPSC, UPSC यांचे क्लासेस चालू करावेत. ज्याप्रमाणे मी रेल्वेत नोकरी केली तर UP, MP, Bihar या ठिकाणचे भरपूर कर्मचारी सिलेक्ट होऊन या ठिकाणी नोकरी करतात. तर या शिवसेना आणि मनसेच्या माध्यमातून यांनी चांगल्या अकॅडम्या चालू कराव्यात, रेल्वेचे क्लासेस चालू करावेत, जेणेकरून आपला मराठी बांधवसुद्धा या रेल्वेमध्ये नोकरी लागेल आणि सुशिक्षित बेरोजगार प्रश्न सुटेल.
तुम्ही जैन असून देखील तुमचं मराठी प्रेम एवढं का, काय कारण आहे?
मी जैन जरी असलो, सर्वप्रथम मी हिंदुस्थानी आहे. जैन हा नंतरचा भाग आहे, परंतु या महाराष्ट्रात आम्ही आलो राजस्थानमधून. आमच्या 3-4 पिढ्या या ठिकाणी रोजंदारी करून उदरनिर्वाह करीत आहेत. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, माझे दोघं भाऊ नोकरीला होते, परंतु या महाराष्ट्रामध्ये जितकं प्रेम या मराठी मायबोलीने दिलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय श्रद्धेय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेनेने दिलं ते प्रेम आम्हाला हिंदुस्थानमध्ये कुठेही भेटू शकत नाही. म्हणून आम्ही या महाराष्ट्राचे आजीवन आम्ही ऋणी राहू.
इतर जे परप्रांतीय बांधव आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल, काय मेसेज द्याल?
आम्ही त्यांना हेच आवाहन करू, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये रोजीरोटी कमवत आहात, आपलं उदरनिर्वाह करीत आहात, करा. ही महाराष्ट्रीयन मायबोली ही संतांची महापुरुषांची भूमी आहे. तुम्ही इथे नोकरी करा, परंतु नोकरी करत असताना सर्वप्रथम धंदे करा, नोकरी करा, सर्वप्रथम मराठीला प्राधान्य द्या. अगोदर मराठी, नंतर बाकीचं. आम्ही 80% हिंदुस्थान फिरलो, परंतु प्रत्येक राज्यामध्ये क्षेत्रीय भाषेला जास्त महत्त्व दिलं जातं. तामिळनाडू, कर्नाटक, केरळमध्ये हिंदीला ते विचारत नाही. जर हिंदीत बोललं, where are you, where are you come from, हे ते विचारलं जातं. म्हणून आम्ही गुगलच्या माध्यमातून इंग्लिश बोलायचा प्रयत्न करतो.
दोघांची भाषणं ऐकलेली आहात, एका वाक्यामध्ये भाषणाचं वर्णन कसं कराल तुम्ही?
एका वाक्यात वर्णन करायचं झालं म्हणजे हा ऐतिहासिक क्षण तमाम मराठी बांधवांसाठी, महाराष्ट्रीयन लोकांसाठी आहे. या दोघं बांधूंनी यापुढे एकत्र राहावं, एकत्र राहून या महाराष्ट्राचा सुजलाम सुफलाम करावा आणि सर्व या निवडणुका आहेत, या निवडणुकांवरती आपला भगवा झेंडा फडकवून वंदनीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करावे, हीच तमाम महाराष्ट्रीयन मराठी लोकांची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न या दोन्ही ठाकरे बंधूंनी करावं असं आवाहन जे आहे ते मारवाडी आहे, ते जैन आहे, तरी देखील ते जळगाववरून या सभेला आले, ती सभा पाहिली आणि त्यांनी इतर परप्रांतीय भाषिकांना देखील आवाहन केलेलं आहे की मराठीबद्दल प्रेम देखील तुम्हाला मिळेल असं देखील त्यांच्याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा रोशन काडगे सर, रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.